पप्पा कुठे गेले? कुठे कुठे गेले पप्पा? कामाला गेले? कामाला. मग किती वाजता येणार? किती वाजता येणार? 8 वाजता. हां, आणि काय? ये इकडे, ये खाली ये. आणि पप्पा काय काय आणणार? कार आणणार. आणि खायला? आणि खायला काय आणणार पप्पा? काय आणणार? काय काय आणणार? हां, आणि आणि काय आणणार? होय. हां, आणि ॲपल? ॲपल आणणार. हां, आणि काय आणणार? तुला काय पाहिजे खाऊमध्ये? काय? हां, मग पप्पाला तू कुठे घेऊन जाणार? तू भूर घेऊन जाणार पप्पाला? आणि भूर जाऊन काय काय आणणार तू? खाऊ आणणार. मला आणणार नाही? नको जाऊ तू. मला आणणार का खाऊ सांग? अजून पप्पा नाही आले. थांब, इकडे ये, इकडे ये. भात खाऊन जा, भात खाऊन जा, इकडे ये. भात खाऊन जा की. तू कुठं चालली? भूर चालली? काय कशाला चालली? खाऊ आणायला. कोणाला?